मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार आता येत आहे. तर शेवटच्या गुरुवारी सर्व स्त्रिया गा मार्गशीर्ष महिन्यातील या गुरुवाराचे उद्यापन करत असतात. त्याचप्रमाणे गुरुवारी पूजनही करत असतात. मार्गशीर्ष गुरुवारी काय करावे आणि कशाप्रकारे अन्नपूर्णा मातेचे स्मरण करावे किंवा त्याचे साठी ताट कसे वाढावे याचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. महालक्ष्मी मातेच्या कृपेने आपण गुरुवारी उद्यापन करणार आहोत किंवा त्या दिवसासाठीच आपण आता तयारी करणार आहोत. तर मी इथे अन्नपूर्णा मातेसाठी एक स्पेशल असा नैवेद्य बनवलेला आहे. तर तोच नैवेद्य मी कशा पद्धतीने बनवला ते तुम्हाला दाखवत आहे. तर आपण एक गोड पदार्थ नेहमीच आपल्या उपवासाच्या दिवशी जेव्हा उद्यापन असतं त्या दिवशी करत असतो. तर मी इथे छान अशा पद्धतीने बासुंदी बनवत आहे. तर चुलीवर छान ही बासुंदी बनवत आहे. अन्नपूर्णा मातेला आपण अर्पण करणार आहोत हा नैवेद्य. तर त्यासाठीच मी छान एक मस्तपैकी स्वयंपाकसुद्धा बनवलेला आहे. तर अन्नपूर्णा मातेला आपण नैवेद्य अर्पण करणार आहोत, त्यासाठी इथे दूध उकळून घेतलेलं आहे. तर हे दूध आपण चुलीवर उकडत आहोत, तर हे हळूहळू उकडायला तयार झालेले आहे. अन्नपूर्णा मातेला कोणी खिरेचा तर रवा खीर, तांदूळ खीर अशा प्रकारे नैवेद्य बनवतात. तर इथे मी बासुंदी बनवत आहे. म्हणजेच आपला जो नैवेद्य आहे किंवा आपण जे ताट वाढणार आहोत त्यामध्ये गोड पदार्थ आपण हा ठेवणार आहोत. तर आपली बासुंदी बनवून तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती दाटसर आपली बासुंदी तयार झालेली आहे. याचा व्हिडिओ नक्कीच आपल्या चॅनलवर येईल. मी फक्त तुम्हाला हे दाखवत आहे की गोड पदार्थामध्ये मी या नैवेद्यामध्ये काय बनवलं आहे. तर तर इथे मी बासुंदी बनवून घेतलेली आहे. त्याचप्रमाणे पोळ्यासुद्धा बनवून घेतलेल्या आहे. वरण आणि तळणीचा एक पदार्थ म्हणून इथे पापड आणि कुरवड्या तळलेल्या आहेत. भातसुद्धा बनवलेला आहे आणि त्याचबरोबर पोळ्यासुद्धा करून ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे फ्लावर आणि वाटाण्याची सुकी भाजी बनवलेली आहे. आता अन्नपूर्णा मातेसाठी मी ताट सजवत आहे. तर इथे या पद्धतीने मी ताट वाढून घेत आहे. सर्वप्रथम इथे मीठ आणि कांदा वाढून घेतलेला आहे. त्याचबरोबर मधोमध बरोबर भात वाढलेला आहे आणि त्यानंतर तळणीचा पदार्थ म्हणून इथे कुरवडी ठेवलेली आहे आणि त्यानंतर पापडसुद्धा ठेवलेला आहे, वरण ठेवलेलं आहे आणि त्यानंतर इथेच आपण बाजूला थोडं आपली जी बासुंदी होती तीसुद्धा बनवून ठेवलेली आहे. तर हे अन्नपूर्णा मातेसाठी मी एक ताट बनवलेलं आहे. त्याचबरोबर आपण जे गुरुवारी उद्यापन करतो त्या दिवशीही नैवेद्य म्हणून अशा पद्धतीने तुम्ही ताट वाढू शकता.
अन्नपूर्णा मातेचे स्मरण करून तुम्ही अशा पद्धतीने ताट वाढावे. त्याचबरोबर महालक्ष्मी मातेचे स्तोत्रसुद्धा तुम्ही म्हणू शकता. आणि अशा पद्धतीने मी इथे छान ताट वाढून घेतलेलं आहे. काही ड्रायफ्रूटसुद्धा ठेवलेले आहेत. म्हणजे मार्गशीर्ष महिन्याची स्पेशल अशा प्रकारे मी एक थाली बनवलेली आहे. तर बासुंदी मी छान चुलीवर घोटून घेतलेली आहे. त्याचबरोबर सर्व स्वयंपाक आपला झालेला आहे आणि त्यानंतरच अशा पद्धतीने छान ताट वाढलेलं आहे. तर बरेच जण काय करतात, अन्नपूर्णा मातेचे नैवेद्य गुरुवारी बनवत असतात. तर अशाच पद्धतीने मी सुद्धा अन्नपूर्णा मातेसाठी हा नैवेद्य बनवलेला आहे. स्वयंपाक करताना तुम्ही अन्नपूर्णा मातेचे स्मरण करून स्वयंपाक बनवावा आणि त्यानंतरच आपल्या देवासमोर अशा पद्धतीने हे ताट जे बनवलेले आहे ते द्या म्हणजे मांडावे आणि छान पाणी फिरून स्मरण करावे. तर येत्या मार्गशीर्ष गुरुवारी नक्की तुम्ही अशा पद्धतीने करा. Thank you for watching. आवडल्यास नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.